नमस्कार मंडळी, टाकाऊपासून टिकाऊ, त्यातच आज आपण जुनी कपडे वापरून किंवा जुनी एखादी चादर असेल किंवा बेडशीट असेल ते वापरून आपल्याला पिलो बनवायचं आहे. मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, जुनी कपडे आहेत, म्हणजे जी बसत नाहीत किंवा कुठेतरी थोडीशी फाटलेली असतात, अशी कपडे एका साईडला काढलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठं बेडशीट किंवा चादर जर असेल तर त्यापासून म्हणजे पिलो जो आपण बनवणार आहे तो खूप छान होतो. पण आता मोठा एखादा कपडा माझ्याकडे जुना नव्हता. आता ही कपडे जे मुलांचे आहेत ती जुनी होती आणि ती साईडला काढलेली होती. टाकाऊपासून टिकाऊ म्हटलं तर हे कपडे कसं आपण गोरगरिबाला वगैरे देतो, पण आता खरं सांगायचं म्हणजे ना ही कपडे म्हणजे बसत नाही, तर मी गावाकडे घेऊन जाणार आहे, मग मी गोरगरिबांना वगैरे देते. पण आत्ता सध्या मला ते शक्य नव्हतं. मग कशामध्ये तर भरून ठेवायची, तर ती तशीच खूप दिवस झालं ठेवली गेली होती. तर मला कधी तर असं जुनी कपडे वापरून ना काहीतरी बनवायची अशी सवय आहे आणि उपयोगात पण येतात. आता हे बघा, बनियन जे आहे ते थोडंसं फाटलेलं आहे, म्हणजे आता ते वापरत नाहीत. असं बनियन खराब झालं की कसे घरातले लोकं ते कसं टाकूनच देतात. मग आपण एकतर काहीतरी करतो, काहीतरी पुसायला वगैरे याचा वापर करतो, तसंच मी आज याचं पिलो बनवणार आहे. हे बघा, वरची जी बनियनची बाजू आहे ना ते अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे. हे बघा, अशा चुन्या पाडायच्या आहेत, म्हणजे तुम्ही अशा प्लेटा जर पाडल्या तर ते दिसायला खूप छान दिसतं, म्हणून अशा पद्धतीने प्लेट पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते सरळ कॅमेऱ्यामध्ये. अशा पद्धतीने ते फोल्ड करून घ्या, म्हणजे जेणेकरून ज्यावेळी ती दुमडू आपण बाजू उलटी करू त्यावेळी छान अशा प्लेटा पडलेल्या दिसतील. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या आणि हे सर्व एकत्रित करा. आणि मी हे बघा रबर मी हातामध्येच ठेवला होता, कारण बऱ्याच मैत्रिणींना सवय असते बघा, रबर जो असतो ना तो हातामध्ये, तशीच मलाही सवय आहे, मी तो हातामध्ये ठेवला आहे बघा. तो काढला आणि अशा पद्धतीने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे एक बाजू आपल्याला बनियनची जी आहे ती पॅक करून घ्यायची आहे. तुम्ही दोऱ्यानं बांधू शकता किंवा असा रबर असेल, बो असेल तर त्यानं छान असं एक बाजू पॅक करून घ्या. हे बघा, आता ही दुसरी बाजू ओपन राहिली आणि यामध्ये आपल्याला कपडे जे जुने आहेत ना ते भरून घ्यायचे आहेत. पण बाहेर कसं जो जास्तीचा भाग राहिला तो आतमध्ये जावा म्हणून बनियन जे आहे ते सरळ केलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला जुनी जी कपडे आहेत ते त्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. वापरात नसलेली, जुनी, थोडीशी फाटलेली, खराब झालेली असे कपडे घरामध्ये शिल्लक असतात, ते त्यामध्ये मी आता भरून घेते. मोठी चादर किंवा बेडशीट जर असेल तर पिलो छान बनतं, कपड्यांना थोडंसं एकसारखं असं होत नाही. पण हे बघा, तरी पण खूप छान असं झालेलं आहे. पण चादर जर असेल तर एकसारखी गुंडाळून अशी त्यामध्ये ठेवता येतात. पण माझ्याकडे ती चादर नाही आणि हे कपडे मला कसे कुठेतरी ठेवायचेच होते. अशा पद्धतीने कपडे सर्व बाजूने एकसारखे पसरून भरून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, जेवढे होते तेवढे भरून घेतलेले आहेत. मग लहान मोठ्या आकारात तुम्हाला जसं बनवायचं तसं तुम्ही बनवून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने. आणि वरची जी बाजू आहे ते छान अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे ते दिसायला जे आहे ना ते खूप सुरेख दिसतं. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखं करून घेतलं म्हणजे ते दिसायला पण छान असं दिसेल. आणि हो का, अशी बनियनची जी बाजू आहे अशा पद्धतीने आपण साडीच्या निर्या कशा करतो ना, किंवा साडी ज्यावेळी आपण फोल्ड करतो तशा पद्धतीने निर्या करताना जशी फोल्ड करतो तशी दुमडून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने सर्व बनियनची बाजू आहे एकसारखी फोल्ड केली बघा. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून इथे जो जास्तीचा भाग राहिला ना तिथे तुम्ही एक टाका घालू शकता. म्हणजे आपण थोडंसं शिवून ना एक 2-3 टाके तिथे घातले की हे छान असं एकसारखं पॅक होतं. अशा पद्धतीने आपल्याला इथं शिवून घ्यायचं आहे बघा. आतमध्ये घालायचं, वरून 2-4 टाके जर घातले तर छान असं ते सुरेख असं ते दिसतंय. किंवा हे बघा इथं छान असं शिवून घेतलं की हे पॅक होतंय बघा. हे बघा झालं ना आपलं पिलो तयार. आणि इकडून बघा किती छान असं फोल्ड झालेलं आहे आणि ते किती छान दिसतंय. मोठा सुई दोरा जो असतो, दोरा थोडासा मोठा वापरायचा, सुई पण थोडीशी मोठी अशा पद्धतीने इथे शिवून घ्यायचं. मग टाकाऊपासून टिकाऊ असं पिलो बनवा. आणि हे कपड्यामुळे थोडंसं असं दिसत असेल पण खूप छान दिसत होतं. पण मोठा एखादा कपडा असेल, चादर किंवा बेडशीट, ते वापरून तुम्ही बघा खूप छान होतं. कारण शर्ट जे मी घातलेले ना ते एकसारखे थोडेसे नसतात ना, त्यामुळे हे तुम्हाला असं दिसतंय, पण खूप छान झालेलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.